चला कबूतरला कसं चालवलेलं आहे. चला कबूतरला आता आतमध्ये टाकायला लावलाय चांगला.
ये विनोद बादशाह. दादा जमते नवला
एक नंबर भाई, मी कुक आहे.
के उपाशी गाव. बादशाहचे टी शर्ट ये बघा काय लिहिला, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. बघ बॉडी बघ त्याची. कसा वाटतो तुला? कसा फार्म हाऊसला कसा वाटतं? नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण सर्व मित्र म्हणजे जे आमचे कामातले आहेत ते सर्वजण आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला कर्जतला. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप भारी होणार आहे आणि खूप सारा एन्जॉय करायला भेटणार आणि ते तुम्ही बघत राहा. आणि नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोण कोण आहे तर तुम्हाला मी सांगतोय, तर तिघे जण ते चौघे जण नेरळचे आहेत ना. आता आम्ही ट्रेनमध्ये आहे. तर या साईडला विनोद दादा आणि सूरज भाऊ आणि करण दादा आणि भावेश दादा आणि हा आपला नवीन जॉईन झालेला मेंबर आहे. तर आपण चाललोय. तर आम्ही पहिले अंबरनाथवरून बसलेलो, पण ट्रेन आपली चुकली होती, तर बदलावरून बसलो आपण परत. आणि आता ट्रेन कुठे बंद झाले, म्हणजे समोर वाटतं दुसऱ्या ट्रेनचं काम चाललंय म्हणून आपली ट्रेन आता थांबलेली आहे. लेट होतोय असं मला तरी वाटतंय. तर व्हिडिओ तरी पण तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारं एन्जॉय होणार आहे. तर चला पुढे. आपण ट्रेनमधून तर उतरलोय खालती. म्हणजे ॲक्च्युली विषय काय होता, आम्ही येणार होतो बाईक घेऊन, तर पाऊस खूपच जास्ती होता म्हणून आम्ही ट्रेनला आलो. तर आपल्यासोबत आहे सूरज भाऊ. ना पुढे चाललोय आम्ही.
हाय गाईज,
नेरळचे मित्र आहेत, आम्हाला कधीपासून घ्यायला येतात, पण कुठे आहेत तेच नाही माहीत. आख्या गल्ल्या फिरतोय आम्ही. इकडे बघा,
ते कॉल करून करून दमलेत गाईज.
हो कॉल करतोय त्यांना, त्यांचा काय विषय आहे तेच काय समजत नाही. का फसवलं आम्हाला तरी वापस जायला लागेल घरी. तर बघूया, चाललोय पुढे. एक मित्र बोलतोय येतोय, व्हॅन घेऊन येतोय का ओला करून येतोय काय माहीत, कधी येतोय तो, पण लवकर येऊन दे.
हे इकडे व्हिडिओ कॉल वर आम्ही विचारतोय रस्ता.
आणि बघा रस्ते विचारतात इथे कुठे जायचं, राईट लेफ्ट काय विषय आहे. मित्रांनो आता नाश्ता करतोय, रस्ता काय आपल्याला भेटत नाही. ते मित्र कधी येतील ना कधी नाही. तर आपण नाश्ता करतो. वडापाव घेतलाय खायला. वडापाव थोडा लहान आहे पण चालतंय आपल्याला.
चव भारी आहे, एकदम टेस्ट भारी आहे.
चव एक नंबर आहे ना,
वडापाव नाव आहे लक्ष्मी वडापाव सेंटर, नेरळ आलो एकदम पहिले या इथं विजिट करा, एकदम भारी टेस्ट.
एक नंबर वडापाव. हे बघा मिरची पण कडक ना पुरा.
म्हणजे एकदम एकदम कडक मध्ये, एकदम एकदम मस्त एकदम.
तर मित्रांनो मी घेतो वडापाव खाऊन पहिले, लय भूक लागली मला तर. मित्रांनो विनोद बघा आता कांदे कांदे घेतोय. अजून आम्ही आता पडलो असतो घालती. तर अजून आम्ही नेरळलाच आहे. एक तास झाला मला तर वाटतं, एक का अर्धा तास झाला आम्ही इथेच थांबलोय. अजून ते मित्र अजून येतात, कुठे आहेत काय माहिती. इकडे बघा अजून फोन चालू आहे.
इथं फोन केलता, कुठे आहे बघ
अजून कुठे आहेत का माहीत, अजूनपर्यंत आले नाही. आम्ही नाश्ता करून आता किराणातलं सामान पण घेतलं आहे, काय येत नाही वाटतं आज.
हा
मित्रांनो फायनली गाडी आलंय, पण ते गाडी त्यांनी छोटी आणले. आता आम्हाला काय सांगितलं बोलतो इथं घेऊन येतोय. आणि आम्ही किती जण आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ जण आहेत.
नाही बसणार बाबा.
आठ जण कशी बसतील आता गाडीमध्ये? इकडे बघा, ये ये काय येता, चला. ए करीत का धर रित्या, करीत का दा कोंबड्या किती घेतल्या सांग?
हे कोंबड्या किती घेतल्या? तीन ना?
अरे ही कुठे आहे, कुठे?
पाच.
इकडे बघू टोन, टोन बघू.
इकडे बघ, काम सरले तर चिकना दिसत. मित्रांनो यांना रस्ते ना माहित का ना आम्हाला बोलवलं इकडे नेरळला. रस्ते ना माहित, रस्ते ना माहित ना.
फार्म हाऊसला बोलायला रस्ते नाही माहित तुम्हाला.
भाव्या इकडे बघ, भाव्या इकडे बघ, भाव्या इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
भावे तू इकडे बघ,
थांब थांब रित्या, तू नको बघू, तू आपल्या शातान घालवशील.
तू नको बघू.
तर मित्रांनो अजून आम्ही पोहोचलो नाही. तर वाजायला आलं आठ, म्हणजे चार वाजता निघलेलो, चारच्या पण आधीच निघलोय, पण अजून काय आम्ही फार्म हाऊसला पोहोचत नाही. मॅप लावून चाललोय बघा, मॅप लावलाय.
सव्वा तीनला काही नाही मला पिकअप केलता. गेले गेल्या पावणे आठ झाले, आम्ही काय पोहोचत नाही अजून. इथून अर्धा तास दाखवत फार्म हाऊस. इथे रस्ता एवढा डेंजर आहे, त्यांचं भूत आमच्या समोर येऊन राहील. आमची एक तर आता काय बोलू गाईस तुम्हाला, खूप भीती वाटते गाईज आम्हाला.
जंगल आहे पूर्ण, जंगल एरिया आहे, जंगल एरिया आहे.
जंगल एरिया पूर्ण, आसपास एक पण घरा नाही. आता थोडीफार दुकानं आल्यात तेव्हा जरा जीवात जीव आलाय.
याजे मी घाबरत नाही. नाही इथे करंदाज आहे ना, करंदाज.
सोबत असल्या सोबत म्हणून काय वाटत नाही.
अरे मी आहे, मी घाबरू नका.
तू गाडी चालव नीट, तू म्हणून भीती वाटते आम्हाला,
हा तू गाडी चालवली,
अरे मी येतो, घाबरू नका बिंदास.
तुझ्या मुलं जास्त भीती वाटते.
ड्रायव्हिंगच एवढी हेवी ड्रायव्हिंग करतो तर अजून भीती वाटते.
हो
भूतांचा तर लांबच राहू दे.
रायडर रायडर पोचलोय, गेट खोललेला आहे.
काही एकदाशी आम्ही फार्म हाऊस पोहोचला, भावे त्यांनी दरवाजा खोलला, गेट खोलले, दहा मिनिटं घालवली गेट खोलायला दिसता.
तर मित्रांनो आला आपण पोचलो फायनली फार्म हाऊसला, म्हात्रे फार्म हाऊस. तर आपले दिदीचंच आहे फार्म हाऊस. तर लाईट गेली म्हणून मी शूट चालू नव्हतं केला. तर आता लाईट आलाय ना, पाऊस म्हणजे सकाळपासून चालूच आहे म्हणून लाईट येत जातोय.
दोन्ही तासावर एक गाववाले
तर इथे आपलं चालू आहे जेवण, जेवण बनवता. इथे काय चिकन आहे का?
जेवढा बस झाला जेवणाला, एवढा चांगला
गावठी आहे का?
काय आला आता?
गावठी आहे का?
गावठी आहे, गावठी
ग फसवले भाव्या, गावठी कोंबडा ग, पण बॉयलर फसवलं आणि
बॉयलर चिकन
गावठी कोंबड्या
गावठी बोलून नाही. कल्पेश दादा
आलती का आपल्या?
एक कोंबडी बोललेली, एक कोंबडी आपण आणली.
कोंबडी आणले. काय बोलतो भाऊ, याचं लक्ष नाही, याचा विचार झाले कुठे चार्जिंगला फोन लावू. विनोद अंडी आहेत ना बघू. अरे बॅगीन ठेवली त्यांनी, डीजे लावलेला मित्रांनो. हे लावा ना गाणे लावा, गाणे लाव, हे करून गाणे लाव. दाडा दोन टक्के नाही. ते जेवणाची तयारी चालले.
हे दे कांदा कुठे?
चिकन घाटेल ते दादा जमते ना ला
एक नंबर भाई, मी कुक आहे.
के उपाशी गाव
आज उपाशी राहा.
आपण ते दारू बिरू पित नाही जमत.
थम्सअप थम्सअप घेतलाय डायरेक्ट.
थम्सअप दिवस काढायचा.
हे बाहेर लागला ना.
भारी मस्त,
भारी लागतो.
स्प्राईट आहे, थम्सअप नाही.
एक नंबर लागता. काहीतरी केले आयुष्यात चांगला का मैंने.
मला रे
नको
हे काय?
एवढूसा पाच पाच ग्लास मला ग.
हे काय? हे बा असं असं टाका.
पितो आपला जर थंडा बघ अजून आवरा त्रास आहे.
टाकणार ना लागतो.
चेअर्स करता का? चेअर्स.
घ्या, चेअर्स करा ज्या. या रे पोरांनो या.
आमची मम्मी बघतो मारी.
हे पंख बंद कर, पंख
लाईट गेली मित्रांनो, परत लाईट गेली म्हणजे आता परत आता चुलीवरती जेवण बनवावं लागेल.
अरे बंद झाली ती शेगडी.
शिगडी बंद होणार आता, बंद होली आता शिगडी, लाईट गेली. तर मित्रांनो मेहनत बघा, एकटाच कांदे कापतो आपला करण दादा, एक नंबर. येतात ना कांदे कापता ना आवडला ना बघू आता जेवण झालं सांगतो.
आवडला ना काम तुला? अरे भाई एक्सपर्ट आहे.
दोन कांदे घेतले अर्धा घंटा आला.
थांब ना, आपण
थांब ना जरा, खूप आपला बोलला ना, खूप बोलला ना तर थांबायचा.
गाडी फिरव, तू गाडी फिरव.
चला चला पुढे
काय बोलतो आम्ही?
चला चला आम्ही येतो. तर मित्रांनो आपण आता चाललोय इथून.
एक मिनिट मॅडम, मी आवाज नाही तुला.
म्हणजे सीन काय झालाय मित्रांनो, तर इथे लाईट नाही आहे आणि चूल होती पण पाटी पूर्ण म्हणजे दिवसभर पाणी भरलं आणि पाटी ओली झाल्यात.
मी तुला दोन मिनिटं फोन करतो. हो हो.
तर म्हणून आपण इथून आता चाललोय. तर टाला लावतोय, इथे लॉक करतोय. तर आपली गाडी पण निघाली आहे, म्हणजे आपण घरी नाही चाललो, दुसऱ्या फार्महाऊसवरती चाललोय. तर चला जाऊया. वाजले पण जास्ती नाही, नऊ का साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर निघतोय आपण, सर्वजण निघालेले आहेत, फक्त टाला लावायचा बाकी आहे. तर चला let's go. तर मित्रांनो आपण आलोय आता आपण दुसऱ्या ठिकाणी फार्म हाऊसला, चिंचवलीला आलोय. तर तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस कसा आहे हा. तर मित्राच्याच ओळखीचा आहे आपण. आणि या साईडला बघा पाणी, दोन जार घेऊन आलो आपण पिण्यासाठी. ना स्विमिंग पूल आहे आपला या साईडला. ना पाऊस खूपच पडतोय तरी पण बोलतो आंघोळ करायला जाऊ बोलतो स्विमिंग पूल मध्ये. थंडी लागते इतकी तरी पण त्यांना जायचंच आहे. बघूया आता. ना आतमध्ये इथं हायवे ड्रायव्हर साहिल दादा काय बोलतो, ड्रायव्हिंग तुझी पटली आहे म्हणा, ड्रायव्हिंग पटली तुझी, एक नंबर आणतो, व्यवस्थित आणतोय म्हणा.
पुढे. अरे बापरे.
या साईडला रितेश दादा यो पण ड्रायव्हर आहे, या नाद खुला नाही रे. आयटम कोण तुझी मग लगीन करायला घेतलेलं तर मग बघ
आयटम कोण नाही माझी. नाही नाही नाही, लगीन नाही सध्या, लगीनच नाही करायचं लगेच.
लगीन नाही करत आहे, असंच मरशील काय
नाही, असं नाही करायचे, पण लगेच नाही, टाइम आहे खूप.
बघ कवा.
चला जाऊया आतमध्ये, तुम्हाला दाखवतोय. आणि आशिक आहे विनोद, आशिक आहे. याचा विषय फोनवरती त्या फार्म हाऊसवर गेलो तिथं पण गेले तेव्हापासून फोनवर बोलतो, आता फोनवर बोलतो, कोणचे बोलतो काय माहित, आपल्याला माहित नाही विषय काय आहे त्याचा. ना या साईडला एक बेडरूम आहे, तुम्हाला दाखवतोय. हे बघा ना, या साईडला एक बेडरूम आहे, दोन आहेत. हे बघा ना, किचन बघा किती मोठा आहे ना. बॉडी बिल्डर आमचा भावेश दादा, खूपच म्हणजे खूपच कष्ट केले त्यांनी. <laughs> फुकट खायला आल्यात, कवा पीस होता ना कवा खाता ना. या साईडला दोन आचारी बघू शकता फार्म हाऊसचे, सुरज दादा आणि करण दादा. बस चाललंय आता चिकन, चिकन चाललंय तयारी ना, इकडे फ्राय.
जेवण बनवायला येत नाही. मी चिकन तळतोय.
बघा मित्रांनो, दोघांच मेहनत घेतली मला वाटतं फार्म हाऊस मध्ये दोघांच कष्ट घेतलाय, नाही तर आपला जेवण पण मस्त झाला. उलटा उलटा ये ये खालती टाकाल. मला टाकतील आता वाटतं आतमध्ये, मला जाऊन दे आतमध्ये. लय बेकार पोरात, खतरनाक. ओ बादशाचे टी शर्ट बघा काय लिहिला, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. बघ बॉडी बघ त्याची, कसा वाटतो तुला, कसा फार्म हाऊसला कसा वाटतं?
चला कबूतरला कसं चालवलेलं आहे. चला चला कब चला कबूतरला आता आतमध्ये टाकायला लावलाय चांगला.
तर मित्रांनो मला लय जोरात आपटला यावी. तर आता आपण गेलतो सोन साखली. नाही बघा सोन साखली चाललंय, लय मारतात एकमेकाला, मारामारी. हे धरा धरा गवले, कोण कोणला मरत समज पण ना. का बादशाह नवरी का? ये ये भाया.
पहिले इंदापूर
विनोदच बादशाह.
रेडी झालोय आपण आता, म्हणजे आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालोय.
नाही पहिले तिथून सांगणार तर काय बोलशील आता?
तर जेवायला बसलोय, वाजल्यात अडीच. नाही इकडे बघा जोर घेतल्या हवी विचरत पण जेवायला बसा. ये इकडे बघा, ये काय आवाज पण देत ना जेवतान.
देवाला ये काही
जेवायला द्या मला.
तुला काय पाहिजे काय तुझ्या पब्लिकला देऊ आम्ही फॅन फॉलोइंगला, तुला नाही देणार.
टोपा जावाला ठेवले वाटतं मला ते. आणि ते डायरेक्ट कल इकडे घेतले, टोपच घेतले कल.
कालीची घेतली तो
अर्धी माणसं गायब आहेत.
हे मीठ आहे का? मीठ आणला.
मीठ बजेगुला काय म्हणता घरशा.
काय पाच मीठ नव्हता, कमी टाकलं नाही.
तर मित्रांनो घेतो मी पण जेवण, लय भूक लागले कधीपासून.
अर्धा मीठ जास्त लागतं कमी लागतं काय माहिती.
तर या पाण्यात मला बुडून बुडून हाल बेकार केल्यात. तर पहिले मी जेवून घेतोय.